एक माझी विनंती हर्षवर्धन भाऊ आपल्याला राहील की जी मी स्वतःही पाळणार आहे आणि आपल्यालाही विनंती करीन की अनेक वर्ष आपण एकामेकाचा कार्यकर्त्यांनी संघर्ष केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हीही मला मार्गदर्शन करा आणि मीही काही थोडंसं आपल्याला कधीतरी विनम्रपणे विनंती करीन की प्रत्येक कार्यकर्त्याचा मान सन्मान करणं ही तुमची आणि माझी आजपासून जबाबदारी असणार आहे. असं कधी आज नंतर कोणी बोलू नका, इथले तिथले आधीचे नंतरचे, ही भाषा आपण सगळ्यांनी बंद करूया. आणि जे झालं त्याच्यात इतिहासात रमण्यापेक्षा आजपासून पुढे इंदापूरसाठी आपण एकत्रपणे काय करू, कारण का कधी कधी असं वाटतं त्यांना, अरे बापरे हर्षवर्धन पाटलांसारखा एवढा मोठा नेता आला, आता आमचं काय होणार. त्याच्यामुळे भाऊ माझी तुम्हाला विनंती आहे, तेवढं तुम्ही थोडंसं आमच्या लोकांना समजून घ्या, जे आता आपले आहेत ते तुमचे आणि माझे आज आई राहिले नाहीत, आज नंतर सगळे आपले आहेत. तर तुम्ही मोठे भाऊ म्हणून थोडेसे ह्या सगळ्या संघर्षाच्या काळात राहिलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि पदाधिकारी प्रेमावरना तुम्ही फक्त पाठीवर हात टाकला तरी त्यांना पुरे आहे, त्यांना तेवढंच त्यांची मागणी आहे, त्यांना बाकी काही मागणी नाही.
तुम्हाला जो निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे तो साहेब निर्णय घ्या, पण मी ह्या जनतेच्या साक्षीने सांगतो, जो निर्णय आपण घ्याल त्या निर्णयाला इंदापूर तालुक्यातली जनता परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी देऊ इच्छितो. आपल्याला विषय खूप बोलण्यासारखे आहेत, परंतु मी अधिक आपला वेळ घेणार नाही. काल आपण चॅनलवरती बघितलं असेल, बिग बॉसचा निर्णय लागला आणि बिग बॉसचा पहिला मानकरी ताई बारामतीचा झाला. त्यामुळे साहेब आता आपण तर बिग बॉस आहातच, पण तुम्ही सुद्धा खाली आता तुमच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या बारामती तालुक्यामधला एक युवा बिग बॉस झाला, याचा आम्हा सर्वांना खूप मनापासूनचा आनंद आहे. आणि म्हणून आता जबाबदारी साहेब आमच्यावर सगळ्या कार्यकर्त्यावर आलेली आहे. आता सुप्रियाताई तुमची जास्त जबाबदारी आहे, कारण मी तुमच्या बारामतीचा जावई आहे स्वतः, आणि मी सुद्धा काय येडा माणूस नाही, मी बत्तीस वर्षापूर्वी ठरलं होतं बारामतीचा जावई व्हायचं सांगतो. मी माणूस असा आहे, कधी कुठल्या गोष्टी कुणाचा या ठिकाणी आम्ही कधी द्वेष करत नाही, आलोय आपण सगळे एकत्र काम करू. माझी ताई तुम्हालाच विनंती अशी की तुमच्या लोकांनी आम्हालाही सांभाळून घ्यावं, त्यामुळे अडचण येणार नाही काय. शेवटी आपल्याला काम लोकांसाठी करायचं, आपल्याला एकत्रितपणानं आपल्याला काम करायचंय आणि म्हणून तशा पद्धतीनं आपल्याला साहेब पुढं वाटचाल करायची. साहेब साखर धंद्यामध्ये आपला गाढा अभ्यास आहे. साहेब आपण दहा वर्ष केंद्राचे सहकार मंत्री असताना मी राज्याचा सहकार मंत्री होतो, त्यामुळे पवार साहेबांचे आणि आमचे व्यक्तिगत संबंध तर पहिल्यापासून चांगले होतेच, पण कौटुंबिक संबंध सुद्धा गेल्या सहा दशकामध्ये कधी अशी कटुता राजकारणामध्ये होत इकडे तिकडं, पण कौटुंबिक संबंधामध्ये सुद्धा न कधी तेही आमच्याबद्दल बोलले नाही, आम्ही कधी त्यांच्याबद्दल बोललो नाही. दुखणं आमचं वेगळंच होतं, ते आता बाजूला गेलं, त्यामुळं आता कसलाही त्रास कुणालाच होणार नाही, एवढं मात्र मला ह्या निमित्तानं सांगायचंय.